धुळ्यातील राजकारण चांगलंच पेटलं असून एमआयएमचे जिल्हा प्रभारी इर्शादभाई जागीरदार यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटावर थेट भाजपची पार्टनरशिप असल्याचा स्फोटक आरोप केला आहे. भाजपसोबत युती झाली नाही तरी अजित पवार गट भाजपलाच मदत करणार, त्यांची विचारसरणी पूर्णपणे भाजपसारखीच असल्याचा दावा त्यांनी केला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत जातीवादी शक्तींचा पराभव करण्यासाठी एमआयएम मोठ्या ताकदीने उतरल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
म्हणजे कोणाची युती चालू आहे, म्हणजे इथं कोणत्या पार्टीची?
बीजेपीची.
आणि कोणाची?
राष्ट्रवादी अजित पवार गट.
हा, तर बरोबर ते बोलले, कारण ते बीजेपीचीच पार्टनर टीम राष्ट्रवादी अजित पवार गट आहे आणि ते बीजेपी बरोबर राहणारच आहे. तर त्यामुळे काय ते विषयच नाहीये. ही फक्त एक त्यांची इच्छा आहे की, मी पण बातमी वाचली, त्याच्यात त्यांची इच्छा आहे की आमची युती जर भाजप बरोबर नाही झाली तर आम्ही त्यांच्या बरोबर मैत्रीपूर्वक लढू, म्हणजे मैत्रीमध्ये त्यांच्या बरोबर लढू. तर त्यांची विचारधारा आणि सगळे आचार विचार पूर्ण बीजेपीचे बीजेपीच्या एजेंडाला पुढे घेऊन जायचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे होत आहे, हे आमच्या लक्षात आलेलं आहे पूर्णपणे. आणि एम I am जातीवादी शक्त्यांविरुद्ध मोठ्या प्रमाणात हे तर निवडणुकीत उतरेल.